अतिशय उपयुक्त kitchen tips. नंबर 1, कोणतीही पोळी करण्यापूर्वी जसे की पुरणाची, गुळाची, सांज्याची, खव्याची इत्यादी, तिच्या कणकेमध्ये किंचित सोडा घालावा, पोळ्या हलक्या होतात. नंबर 2, आंब्याचे लोणचे खराब होऊ नये म्हणून लोणच्याची बरणी अधूनमधून उन्हामध्ये ठेवावी. नंबर 3, अनारसा तळताना जाळी पडत नसेल तर खसखसमध्ये साखर घालून अनारसा थापावा, सुंदर जाळी पडते. नंबर 4, फोडणीसाठी तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच जिरी आणि मोहरीची फोडणी द्यावी. नंबर 5, काजू, बदाम, अक्रोड आणि इतर ड्रायफ्रूट्सना यांना कीड लागू नये म्हणून डब्यामध्ये 3-4 लवंग टाकून ठेवा. नंबर 6, साठवणीतील साखर आणि गूळ यांना मुंग्या लागू नयेत म्हणून त्यामध्ये लवंग किंवा दालचिनी टाकून ठेवा. नंबर 7, कडधान्य खराब होऊ नये म्हणून थोडंसं तेल लावून उन्हामध्ये कडक तापवून डब्यात भरून ठेवा. नंबर 8, भाजी बनवताना ग्रेव्हीसाठी टोमॅटो नसतील तर आयत्या वेळी टोमॅटो केचपचाही वापर करू शकता. नंबर 9, सकाळी रिकाम्या पोटी 2 भिजवलेले अक्रोड खाल्ल्याने चेहऱ्यावर चमक येते आणि केस मजबूत होतात. नंबर 10, किसणीवर गूळ किसताना किसणीला तेलाचा हात लावा, असं केल्याने गूळ किसणीला चिकटत नाही. नंबर 11, कांदा कापताना डोळ्यातून पाणी येते असं होऊ नये म्हणून कांदा कापण्यापूर्वी 10 ते 15 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर कापा. नंबर 12, काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून हवाबंद डब्यामध्ये 2-3 लवंग टाका. नंबर 13, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. नंबर 14, डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्याचा चुरा मिसळा. नंबर 15, कोणत्याही प्रकारची धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घालावा, त्यामुळे धिरडी छान व कुरकुरीत बनतात. नंबर 16, श्रीखंड फसफसू नये म्हणून चक्का फेसावा. साखरेत साखर भिजेल एवढे दूध घालून साखर अर्धवट विरघळली की फेसलेला चक्का घासावा व मिक्स करून घ्यावे. नंबर 17, कोबीची भाजी उरली असल्यास तिला बेसन घालून परतून घ्या आणि गव्हाची कणिक मळून हे सारण स्टफ करा. गरमागरम स्टफ पराठे बनवून चटणी किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. नंबर 18, आंब्याचा रस, श्रीखंड आंबट असल्यास त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात मिसळून घालावा, सर्व आंबटपणा निघून जातो. आंबट पदार्थ खूप साखर घातल्यास चव वेगळी लागते. नंबर 19, मेथी न भिजवता मेथीचे लाडू करायचे असल्यास मेथी चांगली भाजून घेऊन पावडर तयार करून रव्याबरोबर लाडू करावेत. नंबर 20, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, वर्षभर लाल रंग राहतो. मंडळी, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. धन्यवाद.